नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हातोला येथील गोल्हार नाकाडे लग्न सोहळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना दुग्ध अभिषेक. आष्टी तालुक्यातील हातोला येथील निवृत्ती गोल्हार यांचे चिरंजीव अमोल व संजय नाकाडे यांची कन्या अश्विनी यांचा शुभ विवाह आज संपन्न झाला. यावेळी नवरदेव अमोल व नवरी अश्विनी यांनी लग्न प्रसंगी बहुल्यावर चढण्या अगोदर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमा सोबत घेऊन लग्न मंडपात प्रवेश केला. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक करत त्यांना पाकिस्तानात जशास तसे उत्तर देण्याची शक्ती मिळो, आम्ही सर्व भारतातील नागरिक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत, हा संदेश या लग्न सोहळ्यातून देण्यात आलाय. यावेळी आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी या नवरदेव नवरीचं मोठं कौतुक केले व पाकिस्तानला खायला अन्न नाही तरी देखील कुरापती केल्याशिवाय राहत नाही, आपण सर्वांनी मोदींच्या मागे खंबीरपणे उभा आहोत, असं आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय.